उजनी धरण बोट दुर्घटना प्रकरणात तिसऱ्या दिवशी बेपत्ता झालेल्या सहा जणांचे आज गुरुवारी मृतदेह सापडले. या मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यासाठी करमाळा येथील उपजिल्हा रुग्णालयात रुग्णवाहिकेने मृतदेह आणण्यात आले. कोगाव येथून चार रुग्णवाहिकेने हे मृतदेह करमाळा येथे आणले. हे मृतदेह आले तेव्हा हृदय हेलवणारे चित्र होते. मृतदेहाची अवहेलना होऊ नये आणि कोणतीही अडचण येऊ नये म्हणून प्रशासनाने खबरदारी घेतली होती. तत्काळ प्रक्रिया करून सर्व मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. उजनी जलाशयात मंगळवारी वीस एकवीस तारखेला सायंकाळी कोगाव तालुका करमाळा येथून कळाशीकडे तालुका इंदापूरकडे जाणारी प्रवासी बोट वादळी वाऱ्याने उलटली होती. या बोटीत चालकासह सात जण बेपत्ता झाले होते. त्यातील एक जण पोहत बाहेर आला होता. बेपत्ता झालेल्या व्यक्तींचे मृतदेह सापडल्यानंतर प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी करमाळा उपजिल्हा रुग्णालय येथे आणण्यात आले होते. एकामागे एक अशा चार रुग्णवाहिकेने हे मृतदेह आणण्यात आले. यामध्ये वडील गोकुळ जाधव व चिमुकला शुभम गोकुळ जाधव वय दीड वर्ष यांचा एका रुग्णवाहिकेत, तर आई कोमल गोकुळ जाधव वय पंचवीस वर्ष व चिमुकली माही गोकुळ जाधव वय तीन वर्ष सर्व राहणार झरे तालुका करमाळा यांचे मृतदेह आणले होते. अनुराग जाधव अनुराग ज्ञानदेव अवघडे वय अठ्ठावीस वर्ष बोटचालक राहणार कोगाव यांचा मृतदेह एका रुग्णवाहिकेत होता. तर आदिनाथ कारखान्याचे माजी अध्यक्ष धनंजय डोंगरे यांचे चिरंजीव गौरव धनंजय डोंगरे वय चोवीस वर्ष यांचा मृतदेह एका रुग्णवाहिकेत आणण्यात आला होता. मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यासाठी हे मृतदेह आणले होते. रुग्णवाहिकेतील शवविच्छेदन भागात मृतदेह नेताना हृदय हेलवणारे दृश्य होते. शवविच्छेदन भागात मृतदेह नेताना हृदय हेलवणारे दृश्य होते. कोणतीही अवहेलना होणार नाही याची दक्षता घेण्यात आली होती. उपस्थित कर्मचारी व अधिकारी यावेळी उपस्थित होते. चिमुकल्याला जसं अलगद खांद्यावर घेतले जाते तसा त्यांचा मृतदेह रुग्णवाहिकेच्या चालकाने घेतला. झोळीत हे मृतदेह होते. त्यांना उचलल्यानंतर पाहणाऱ्यांचे डोळे पाणवले. ज्यांनी अजून काही जग नीट पाहिले नाही त्यांच्यावर काळाने घाला घातल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली होती. ज्या आईबापाने बोट उलटताना चिमुकल्यांसाठी मृत्यूशी झुंज दिली त्यांनी त्यांचा स्वतःचा जीवही गमावला होता. गुण्यागोविंदाने संसार करणारे हे झरेतील जाधव कुटुंबाचा आज शेवट झाला. गुरुवारी सकाळी झरे येथील चौघे व कुगाव येथील अवघडे यांचा सकाळी मृतदेह सापडला. त्यानंतर काही वेळातच डोंगरे यांचाही कुगाव येथे उजनी जलाशयाच्या पाण्यात तरंगताना मृतदेह सापडला. हे सर्व मृतदेह करमाळा येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले होते. त्याची सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर हे मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. कुगाव येथील दोघांवर कुगाव येथे अंत्यसंस्कार झाले, तर झरे येथील चौघांवर एकाच सरणावरती अंत्यसंस्कार झाले. या दुःखद घटनेने संपूर्ण करमाळा तालुका दुःखात बुडाला आहे. सर्वत्र याच घटनेची चर्चा आहे.
एक मिनिट.